नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपल्याबरोबर नमस्ते नमस्ते राजू भाऊ, रवंदा येथील प्रगतशील शेतकरी. होय, रवंदा हे गाव कोपरगाव तालुक्यातील गुलाबी नगरी म्हणून ओळखलं जाणारं टोमॅटोची गुलाबी नगरी आणि आता मागील 5 वर्षापासून कांद्यामध्ये सुद्धा एक रवंदाच्या शेतकऱ्यांचा एक हातखंडा आहे. त्याच अनुषंगाने रवंदा येथील प्रगतशील शेतकरी राजेंद्र चंद्रभान पाटील वाघ राही कांदा बियाणं उन्हाळ शुद्ध गुलाबी 21 किलो बियाण्याची खरेदी त्यांनी आपल्याकडे केली आहे. राजूभाऊ, हे बियाणं मागील वर्षी सुद्धा तुम्ही आपल्याकडून नेलं होतं, काय अनुभव राहिला तुमचा?
कांद्याची क्वालिटी खूप छान होती आणि एक सारखा कांदा आणि उगवण क्षमता चांगली. त्याच्यानंतर जी ग्रोथ पाहिजे ना, पहिल्यापासून जी ग्रोथ आहे ती शेवटपर्यंत ग्रोथ राहिली. आणि एक कलर पण एकदम छान, वजनाला छान.
कलर वजन
आणि मागच्या वर्षी एवढं ॲव्हरेज कमी असताना सुद्धा आपल्याला 160 क्विंटलपर्यंत ॲव्हरेज निघलं.
निश्चितच मी ह्या गोष्टीचा साक्षीदार आहे राजूभाऊ.
आणि हा, आणि साक्षात हा 15 जानेवारी लागवड होऊन सुद्धा एक सारखा कांदा आणि वजनाला खूप छान आणि आतापर्यंत चाळीत आहे टिकून आपल्या, काजळी नाही काय नाही आणि खराब पण नाही, त्याला कोंब सुद्धा नाही, या गारव्यांना कोंब सुद्धा आलेले नाही.
एक 15 जानेवारीच्या आसपास आपली लागवड झालेली होती.
नाही
नमस्कार. तर शेतकरी मित्रांनो, सांगायची गोष्ट अशी, हे माझे फार जवळचे सहकारी आहे. यांच्या शेतीमध्ये केल्या जाणाऱ्या प्रत्येक कामाच्या बाबतीत आमची हितगुज सुरू असते आणि मी अतिशय अभिमानाने सांगतो, मागील वर्षी सुद्धा बियाण्याची इतकी टंचाई असताना सुद्धा एक पेटी राजूभाऊ भांडून तुम्ही माझ्याकडून नेली.
एक पेटी राई बांधून आणि
मी तुम्हाला फक्त 10 किलो बियाणं देत होतो, परंतु तुम्ही 20 किलो बियाणं माझ्याकडून नेलं.
नाही, मी बांधून 20 किलो बांधून नेलं.
आणि ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपणास सांगू इच्छितो की 2.25-2.5 किलो मध्ये आपलं 1 एकर क्षेत्र लागलेलं होतं.
हो,
15 जानेवारीला लागवड झालेली होती आणि सरासरी लेट लागवड होऊन सुद्धा 160 क्विंटलचं उत्पादन त्यांना मिळालेलं होतं.
160 क्विंटल पर्यंत
त्यांच्या चाळीवरती, तुमच्या चाळीवर सुद्धा आपण एक व्हिडिओ मागील वर्षी बनवलेला होता.
एक सारखा कांदा शिवाय झालेला आहे, बनवलेला आहे.
तर शेतकरी मित्रांनो, ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही आपणास एक सांगू इच्छितो की राही हे तर सही आहे, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी.
सही
बियाणं घेताना डोळे उघडे ठेवून आपल्याला ज्या कंपन्यांचं स्वतःचं R&D आहे, स्वतःचा रिसर्च आहे, स्वतः प्रोग्राम घेतात आणि प्रोग्राम घेतल्यानंतर त्या ज्या शेतकऱ्यांकडे सीड प्लॉट आहे त्या सीड प्लॉटवरती एक कटक्षण बारीक नजर ज्या कंपन्यांची असते अशाच कंपन्यांचं बियाणं आपल्याला घ्यायचं आहे.
खात्रीशीर हे ते हे अच्छा घेतात. नजरेने काम केलेलं
त्यातीलच एक ही राही नॅचरल सीड्स जाधव साहेबांची अतिशय नामवंत ही बियाण्याची, कांदा बियाण्याची कंपनी, गुणवत्ता आपण ज्याला म्हणतो अतिशय उच्च गुणवत्तेचं बियाणं मागील 4 वर्षापासून हे बियाणं शेतकऱ्यांना पुरवत आहे.
राही बोल
तर शेतकरी मित्रांनो, निश्चितच कांदा बियाणं म्हटल्यानंतर Maungiri Krushi deepak कोपरगाव या ठिकाणी आपल्याला यायचं आहे.
राही आहे.